काल उद्धव ठाकरे गटातल्या दोन जणांना लाच घेण्यासाठी पकडण्यात आलेलं आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. ते नेहमी वारंवार तुमच्या आरोप करायचे.
आता बघा, उबाठामध्ये राहिलंच कोण? खंडीखोरच राहिलेत. खंडी मागणार आणि स्वतःची झोळी भरणार. आणि जो समन्वयक आहे, जो ह्या मीरा भाईंदरमध्ये उबाठा मी म्हणजे मीच की उबाठा मीच चालवतो, शिवसेनेची ताकद आहे म्हणजे माझीच ताकद आहे, हे आज लोकांना कळले की हे सगळे खंडीखोर आता उबाठामध्ये आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून मीरा भाईंदरची शिवसेना ते चालवत आहेत. आणि मला जी माहिती मिळाली त्यामध्ये काही अजून पत्रकार मंडळीसुद्धा आहेत जे स्वतःला मोठे मोठे पत्रकार म्हणतात आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा RTIच्या माध्यमातून स्वतःची खळगी भरतात. आणि त्यामुळे हे RTIच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना, विकासकांना, व्यापाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं हे ब्लॅकमेलिंग करतात, असे काही लोक आता उदयाला येणार आहे. म्हणजे एक चांगली पत्रकारिता, चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा, तो जिवंत ठेवत असताना अशा प्रकारे RTIच्या नावाखाली सर्वसामान्य लोकांना लुबाडणारे हे काही पत्रकार आहेत, ते सुद्धा आता त्यामध्ये आतमध्ये जाणार आहे आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. लवकरात लवकर त्यांनी पोलिसांच्या ताब्यामध्ये स्वतःला द्यावं, नाही तर पोलिसांचे हात बहुत लंबे होते असं म्हणतात, त्यामुळे पोलीस लवकरात लवकर त्यांना पकडतील.